ब्रेड पकोडा. ब्रेड पकोड्यासाठी लागणारे साहित्य: ब्रेड. मार्केटमध्ये घेताना ब्रेड कधी पण 4 ते 5 दिवस एक्सपायरी डेट असावी असा घ्यावा, जेणेकरून आपले बनणारे ब्रेड पॅटीस अतिशय सुंदर आणि चविष्ट बनतील. त्यासाठी लागणारं भाजी, आपण 4 बटाटे हे उकळून घ्यावेत, लसणाच्या 15-20 पाकळ्या, 6-7 मिरच्या, आल्याचा तुकडा, हे सगळं स्वच्छ करून घ्यावं. फोडणीसाठी लागणारे हे साहित्य आहे आणि याच्यामध्ये लागणारं फोडणीसाठी अजून साहित्य आहे 1 चमचा राई, 1 चमचा जिरा, 1 चमचा ओवा, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, कढीपत्त्याची 6-7 पानं आणि वरती टॉपिंगसाठी चवीसाठी आणि देखाव्यासाठी असणारी कोथिंबीरीची पाने. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे पुदिना चटणी. पुदिना चटणी हे सगळं ब्रेड पॅटीस झाल्यानंतर घ्यावी लागणार आहे. पुदिना चटणीसाठी लागणार आहे साहित्य: पुदिन्याची पानं, कोथिंबीर, भाजली चण्याची डाळ, 6-7 मिरच्या, अर्धा लिंबू, 1 चमचा साखर, 1 चमचा मीठ. त्याच्यासाठी आपल्याला परत टॉपिंगसाठी लागणार आहे टोमॅटो सॉस किंवा hot and sour chilli sauce. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे घेऊ शकता. ब्रेड पॅटीस तळण्यासाठी लागणार आहे साहित्य: 1 चमचा चण्याचं पीठ आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी लागणार आहे 1 चमचा मीठ. त्याच्या व्यतिरिक्त साहित्य लागणार आहे आपल्याला तेल. सगळं हे तेल सर्वप्रथम आपण हा मसाला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. आपल्या बटाट्याच्या भाजीचा हा मसाला आता वाटून झालेला आहे. आता हे फोडणीसाठी तयार आहे हा मसाला. त्यासाठी आपण एका कढईमध्ये 10 ते 15 ml तेल घ्यावं. तेलाला थोडं कडवून द्यावं आणि त्याच्यामध्ये नंतर हे फोडणीचं सामान टाकावं. सर्वप्रथम फोडणीसाठी हे बटाटे सगळं सोलून घ्यावे आणि ते सुरीने त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणे. फोडणी आलेली आहे. आता या तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण बटाट्याच्या भाजीच्या फोडणीसाठी राई, जिरा, कापलेला कढीपत्ता आणि मिक्सरमध्ये वाटलेला मसाला, हा मंद आचेवर अगदी लाल तर थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यावा. त्याच्यामध्ये थोडं हिंग, फोडणीचा मसाला गरम झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आता उकडलेल्या बटाट्यांचे काप आपण टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये मीठ, हळद, ओवा हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि बटाट्याला हळदीचा कलर येईपर्यंत आपण ते गरम करावे, जेणेकरून आपली बटाट्याची भाजी अतिशय सुंदर प्रकारे तयार होईल. बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण टॉपिंगसाठी वरतून कोथिंबीर वगैरे टाकत आहोत. झालेली बटाट्याची भाजी एका डिशमध्ये काढून घेणे. पुदिना चटणी आता सध्या बनवून घेणे. पुदिना चटणीसाठी सर्वप्रथम भाजकी डाळ मिक्सरमध्ये टाकावी, साखर, मीठ, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना हे सगळं मिक्सरमध्ये टाकून घेणे. पुदिना चटणी तयार झालेली आहे. पकोडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल ओतून घ्यावे. तेल थोडे गरम होऊ द्यावे. बनवण्यासाठी चण्याचं पीठ, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून एक वाटी चण्याच्या पिठासाठी 110 ml पाणी घेतलेलं आहे आणि त्याचं हे मिक्सर तयार झालेलं आहे. आता पॅटीस बनवण्यासाठी आपण ब्रेडचे साईडचे कॉर्नर पीस काढून टाकणार आहोत. ब्रेडचे चारही कॉर्नर कट करून झालेले आहे. आता त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी भरून त्याचा त्रिकोणी शेप करायचा आहे. ब्रेडमध्ये भाजी भरून झालेली आहे. आता त्याचे आपण त्रिकोणी पीस करणार आहोत.
अशा प्रकारे ब्रेडचे त्रिकोणी पीस करून घेतलेले आहेत. आता ते आपण तळण्यासाठी पहिलं चण्याच्या पिठामध्ये, चण्याच्या डाळीच्या पिठामध्ये टाकून नंतर मग ते तेलामध्ये तळण्यासाठी सोडावेत. तेल अजून गरम होत आहे. ब्रेडचे पीस चण्याच्या पिठामध्ये टाकून भिजवून घेणे आणि ते तेलात सोडावे. अशा प्रकारे आपले बटाट्याचे पॅटीस, ब्रेडचे पॅटीस तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आपले हे ब्रेडचे पॅटीस तयार झालेले आहेत.